श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळतर्फे अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिर लोकार्पण व रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त मंदिरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. याचा प्रारंभ श्रीराम पंचायतन याग आणि श्रीराम जप याने झाला. गणपती बाप्पा मोरयासह रामनामाच्या जयघोषाने दगडूशेठ गणपती मंदिराचा परिसर दुमदुमून गेला. श्रीराम पंचायन यज्ञाने या कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. राजोपचार पूजा व गणेश वंदना, गणेश याग, श्रीराम भद्रमंडल, गणेश भद्रमंडल स्थापना, गणेश दुर्वा अर्चन, नवग्रह हवन करण्यात आले. तसेच पहाटे 6 वाजता श्रीराम जप देखील मंदिरात पार पडला. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण, उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने यासह विश्वस्त पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. 20 जानेवारी रोजी मंदिरात सायंकाळी 5 वाजता सामूहिक श्रीराम रक्षा स्तोत्र पठण 50 महिला करणार आहेत. पठणात सहभागी होणाऱ्या महिला श्रीराम मंदिर अयोध्या तीर्थक्षेत्र कोषाध्यक्ष स्वामी गोविंद गिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने सुरू असलेल्या गीता परिवार पुणे या संस्थेतील आहेत. यावेळी श्रीराम पंचायतन यागमध्ये आर्ष रामायणमधील बालकांड हवन, श्रीराम सहस्त्रनामावली हवन, श्री सीता सहस्त्रनामावली हवन व तुलसी अर्चन होईल. 21 जानेवारी रोजी रामायणातील प्रसिद्ध सुंदरकांड हवन, श्रीमद हनुमत सहस्त्रनामावली हवन, भीमरूपी स्तोत्रपठण होणार आहे. तर 22 जानेवारी रोजी श्रीराम लक्ष तुलसी अर्चन व पूर्णाहुती होईल. याशिवाय सोमवारी सकाळी 11 वाजता श्री सालासार हनुमान चालिसा मंडल पुणेतर्फे संगीतमय हनुमान चालिसा पठणाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये विविध भजनांच्या चालीवर आधारित 11 संगीतमय हनुमान चालिसा पाठाचा कार्यक्रम होणार आहे. मंडळाचे प्रशांत मुंदडा, सचिन जाजू, धीरज मुंदडा, प्रशांत राठी, निलेश जाजू, निलेश सारडा यांनी संयोजन केलं आहे. दुपारी 12:30 वाजता श्रींची महाआरती होणार असून मंदिराला आकर्षक सजावट देखील करण्यात येणार आहे. मंदिराबाहेर आणि उत्सवाची पारंपरिक जागा असलेल्या जय गणेश प्रांगण येथे सकाळपासून प्रसाद वाटप देखील होणार आहे. तरी भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे.
सर्वांना जय गणेश. सर्व भारतीयांना माहितीच आहे की पौष शुद्ध द्वादशी अर्थात 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. हा आपल्या भारतीयांना फार आनंदाची गोष्ट आहे ही, आणि इतके वर्षाचा संघर्ष चाललेला आहे, त्याचं फळ आज चांगलं मिळालेलं आहे. तर आजपासून दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये 19 तारखेपासून ते 22 तारखेपर्यंत रामयज्ञ इथं होणार आहे. आज इथं सुरुवात झालेली आहे. प्रथम सुरुवात जी आहे ही गणेश वंदना, गणेश पूजन करून गणेश हवन म्हणजे थोडक्यात गणेश याग होणार आहे. त्यानंतर रामाची जी 1000 नावं आहेत, सहस्त्रनामावली हवन हे सुद्धा होणार आहे. त्यानंतर सीता सहस्त्रनामावली आणि श्रीमद हनुमत सहस्त्रनामावली याचं हवन पण होणार आहे. त्यानंतर वाल्मिकी रामायणामध्ये आर्ष रामायण बालकांड याचं सुद्धा हवन होणार आहे. आणि त्यानंतर जे रामायणामधलं सुप्रसिद्ध असं जे सुंदरकांड आहे त्याचं पण इथं हवन होणार आहे. तर बालकांडामध्ये प्रभू रामचंद्रांच्या जन्मापासून ते विवाहापर्यंत हे बालकांड सांगितलेलं आहे. म्हणजे विवाह करून प्रभू रामचंद्र आणि सीतामाई अयोध्येला येतात आणि शत्रुघ्न आणि भरत हे आपल्या मामाच्या घरी जातात, इथपर्यंत बालकांड सांगितलेलं आहे. त्यानंतर सुंदरकांड जे आहे, मारुतीचं समुद्र लंघन करून लंकेमध्ये जाणं, लंका तिथं सगळं विध्वंस करणं आणि परत श्री प्रभू रामचंद्रांचा संदेश सांगणं सीतामाईला आणि सीतामाईचा संदेश प्रभू रामचंद्रांना देणं, इथपर्यंत जे आहे सुंदरकांड आहे. तर या दोन्ही कांडांचं हवन उद्या आणि परवा होणार आहे. त्याचबरोबर जी समर्थ रामदास कृत करुणाष्टके आहेत ती संध्याकाळी इथं म्हणली जाणार आहे. त्यानंतर उद्या 20 जानेवारी 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता पुण्यातला जो गीता परिवार आहे, गीता परिवार हा जो आहे हा श्री गोविंदगुरी महाराज यांनी स्थापन केलेला आहे, जे आता अयोध्या येथील मंदिराचे कोषाध्यक्ष आहेत. त्यांच्या प्रेरणेनेच या ठिकाणी साधारण 101 महिला येतील आणि रामरक्षा पठण करतील. त्यानंतर रामाचा जय जयकार करतील, संध्याकाळी आरती होईल. हे उद्याचा प्रोग्राम आहे. आणि परवा जे आहे परत हनुमान सहस्त्रनामावली, त्यानंतर उरलेलं सुंदरकांडाचं हवन होईल. आणि 22 तारखेला जो परमोच्च बिंदू आहे तो दुपारचा मुहूर्त जो काढलेला आहे 12:30 वाजताचा तो, तर त्यावेळी इथं महाआरती होईल आणि महाआरतीनंतर सगळ्यांना इथं प्रसाद दिला जाईल.